नमस्कार मित्रांनो, 8 फेब्रुवारी 2026 गजानन महाराज प्रकट दिन. या निमित्ताने गजानन महाराजांच्या जीवनाचे गूढ जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गजानन महाराज अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले ब्रह्मवेत्ते महान संत होते. त्यांचे जीवन मोठे गूढच होते. विदेही स्थितीत वावरणारे गजानन महाराज परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असत. भक्तांवर असीम कृपेचे छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असा सर्व भक्तांचा अनुभव होता. गण गण गणांत बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते याचा अखंड जप करत असत. या कारणाने त्यांना गिनगिने बुवा, गजानन महाराज अशी नावे पडली. वऱ्हाडातील भक्त त्यांना प्रेमाने गजानन बाबा म्हणतात. अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि गजानन महाराज यांच्यात अनेक प्रकारचे साम्य आढळते. दोघेही परमहंस संन्यासी होते. दोघेही अजानुबाहू होते. दोघेही अत्यंत गूढ बोलत. गजानन महाराज स्वामी समर्थ समाधिस्थ होण्याच्या काही दिवस आधी शेगावात प्रकट झाले. या दोन महापुरुषांची भेट झाली असे अनेकांचे मत आहे. स्वामी समर्थांप्रमाणे गजानन महाराज हे स्वयंभू होते. दोघांचे चरित्र वाचल्यावर त्यांच्यातील साम्य प्रकर्षाने लक्षात येते आणि हे दोघे भौतिकदृष्ट्या दोन दिसले तरी प्रत्यक्षात एकच असावे असे वाटते. लोकमान्य टिळक यांनी गजानन महाराज यांची भेट घेतली होती. अकोल्यात शिवजयंतीनिमित्त झालेल्या एका सभेला टिळकांबरोबर गजानन महाराजही व्यासपीठावर बसले होते. लोकमान्य टिळकांना कैद झाली त्यावेळी महाराजांनी त्यांच्याकरिता भाकरीचा प्रसाद पाठविला आणि भविष्य वर्तवले की टिळकांना शिक्षा अटळ आहे. महाराजांच्या भविष्यवाणीनुसार ब्रह्मदेशातील मंडालेच्या तुरुंगात टिळकांनी गीता रहस्य ही भगवद्गीतेवर टीका लिहिली. आपल्या अवतार कार्यातील 32 वर्षाचा काळ गजानन महाराजांनी संपूर्णपणे शेगावात व्यतीत केला. कारण परत्वे महाराजांनी अकोला, मलकापूर, नागपूर, अकोट, दर्यापूर, अकोली, अडगाव, नांदुरा, अमरावती, खामगाव या ठिकाणी भ्रमंती केली. गजानन महाराजांना पंढरीला समाधी घेण्याचा मानस होता. मात्र विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेण्याचे ठरविले. ऋषी पंचमीला सूर्याची पहिली किरणे जमिनीवर पोहोचली आणि महाराजांनी ब्रह्मरंध्रातून त्यांचे प्राण अनंतात विलीन केले. 1967 पासून गजानन महाराज पालखी माध्यमातून गजानन महाराज खेड्यापाड्यापर्यंत पोहोचले. विठ्ठलाच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होते. देहू आळंदीनंतर याच पालखीला सर्वाधिक महत्त्व आहे. धन्यवाद.